<laughs> कसं आहे यांचं पोटातला ओठात आलेलं आहे इतक्या दिवस हे पोटात होतच आम्ही जे संविधानाविषयी बोलतोय सातत्यानं त्याला कारणच हे आहे आणि यांच्या पोटातला आता ओठात आलेलं आहे त्याच्यातून यांची मनोवृत्ती आणि मनोवृत्ती दोन्ही गोष्टी दिसतात नाही चर्चा काही झालेली नाही पण तो विरोधी पक्ष नेता व्हावा म्हणून निश्चित येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये किंवा या आठवड्यामध्ये निश्चित आम्ही सगळे मिळून संपर्क साधून विधानसभा अध्यक्ष मुख्यमंत्री यांच्याशी भेटून निश्चित विरोधी पक्षनेता व्हावा म्हणून त्याच्यासाठी जे काही रिसर्च प्रोसेस आहे ती कम्प्लीट यांनी अर्ज भरलेला आहे महाविकास आघाडीकडनं कोणी अर्ज भरणार आहे का की ही निवडणूक सुद्धा बिनविरोध होईल बिनविरोध तर नाही होणार पण एकदा मला असं वाटतं सभापती किंवा विधानसभा अध्यक्ष या सगळ्या निवडणुका प्रतिष्ठेच्या असतात या राजकीय नसाव्यात असं आमचं मत आहे आणि त्या हेतून आम्ही तिन्ही पक्षांनी तर एकत्रित चर्चा केलेली आहे सरकारी पक्षांनी सुद्धा जर मला असं वाटतं याच्यात चर्चा केली तर निश्चित एक चांगला मार्ग का आम्ही काढण्याची आमची तयारी बारापर्यंत वेळ आहे एक तास वेळ आहे पण अजून ठरलंय कोण अर्ज ते अजून धरून आता आमची एक त्याच्याविषयी बैठक होणार आहे एक प्रिलिम झालेली आहे आज थोड्या वेळाने त्याच्याविषयी निर्णय घेऊ अजित पवार थ्रोट थ्रोट इन्फेक्शन इन्फेक्शन सारखं आता तो झालं त्याला काय आता डॉक्टरांचा इलाज ते करत असतील राजकीय आजार वाटतोय नाही राजकी राजकीय नाही राज... असं राजकी हो काही वाटत नाही असं काही समजायची गरज त्यांच्या सगळ्या मनासारखं झालेलं आहे त्यामुळे राजकीय आजार कशाला महायुतीकडून निलम निलमताई सुद्धा भरणार होते असं कळत मला वाटत नाही राम शिंदे यांच्या अधिकृत घोषणा झाल्यावर दुसरे कसे का काय भरतील राम शिंदे यांचं जर नाव अधिकृतरित्या जाहीर झालं असेल तर मला नाही वाटत महायुतीवरून दुसरं कोणी फॉर्म भरत आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री